मित्रांनो बघताय कसल्या साईजचा जिताडा आहे बघा, एकदम
हे पटकन काढायचा. ओम्या वर आहेस ना तू?
अरे नंतर काढू त्याला सगळ्यांना
सौरभ
नाही ए, टाक टाक.
लाईन
काम 25 केलात.
25.
सौरभ किती हा?
हा हा आठवा.
हा किती हा? आठवा सिल्वर. बघताय जबरदस्त साईज एकदम.
नाही उला.
साईजचा जिताडा आहे बघा मित्रांनो, बघताय तुम्ही कसला सिल्वर भेटला बघा. मायाचा दुसरा फायर. नमस्कार मित्रांनो, मी Prashant patil, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजची व्हिडिओ भरपूरच स्पेशल असेल, कारण आपण एक तलावातली मच्छी पकडायला जाणार आहोत. मिक्स मच्छी सर्व, जिताडा, मोठे कटले, रोहू, सिल्वर मोठे मोठे. जवळपास मित्र बोलला आपला 25 ते 30 किलोपर्यंत जिताडे आहेत आणि सिल्वर पण जवळपास 30च्या क्रॉस आहेत, 30 किलोच्या वरती आहेत. तर गावकीचा तलाव आहे आणि त्याचा लिलाव संपलेला असतो आणि त्याच्यात एक मच्छी पकडायला अख्खा गाव उतरतो. गाव म्हणजे लहान मुलांपासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत ती सर्व लोकं उतरतात त्याच्यात. तर ती मजा घेऊया आपण व्हिडिओची आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, एकदम जबरदस्त व्हिडिओ होईल आणि मोठी मोठी मच्छी सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला जाऊया आपण, कोण पाक घेऊन येतो तर कोण आखा घेऊन येतो, तर मोठे पेरासारखे जालं मोठी मोठी घेऊन येतात. तर बघा व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू, व्हिडिओ एकदम जबरदस्त होईल. तर चला जाऊया आपण आता तल्यावर डायरेक्ट. मित्रांनो समोर बघताय दुसरं पण काहीतरी मच्छी आहे, बरीच अशी लोकं उतरलेत आणि बाहेर पण बरीच लोकं आहेत.
आम्ही बॉडीत पकडले बघा.
मित्रांनो बघताय पागे पण तेवढेच आहेत, आखूवाले पण तेवढेच आहेत आणि पट्टवाले दोन आहेत, एंडीवाले पण आहेत. बघता अशी बरीच अशी मच्छी, मोठे मोठे सिल्वर, जिताडी, रिया, पण बरीच मच्छी आहे. पाणी काही कमी झालंय ना. बघताय तुम्ही लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळी तला झोल्याची एक गावाकडची पद्धतच वेगळी आहे. बघताय 4 ते 5 वर्षानंतर लिलाव होतो आणि त्याच्यात मच्छी बरीच अशी अख्खा गाव उतरतो मच्छी पकडायला. बघताय तल्यात पण तेवढीच उतरलेत आणि बाहेर पण तेवढीच पब्लिक आहे. बघताय तुम्ही बघा लहान मुलं पण आलेत मच्छी पकडायला. हे बघा शिंपल्या बघायचा, बारीक पेर पण पकडतात.
ओ बाप्पा, तो का भाई अकाला भेटला. कशाला भेटला तो?
ते समोर बघताय कसला जिताडा भेटला बघा पागात, जबरदस्त साईजचा.
पागाल झाला. हा भाया का? हा कातलावर रे भाया का इकडं, हे असं इकडे कातलावर रे. या इकडे इकलत नको भाया का इकडे कातलावर रे.
पागात बाहेर काढला.
बाय बघा जिताडा पागात भेटला. थांबा थांबा थांबा,
आय जो थकवला त्यांनी.
दे बाबा
किती भरेल? पुढे पुढे घे जरा, पुढे घे, पुढे टाक, पुढे टाक त्याला.
एक मिनिट जरा,
काय तिथं टाक.
फोटो काढतो. थांबा एक मिनिट रे.
फोटो काढ, कुठे तो? हा कुठे?
कडक साईज आहे बघा एक मिनिट, जबरदस्त.
काय झालं मला काय आला की काय
आणि समोर बघताय मित्रांनो बरीच अशी पलटण पट्टा मारणार आहेत. तर बघूया, एक पट्टा मारल्यावर एक मच्छीची मजाच वेगळी, भरपूर अशी मच्छी.
काट्यान काट्यान काय करत
लांब होता त्या पोराच्या इथे. तू रात्रीच वृंदावनला फोन केलतास ना? तो वृंदावन आहे तिकडं.
रात्रीच केला होता. हो बोलला अलिबागला आहे बोलते.
कोण आहे, कोण नाही, कोणी मारला?
मित्रांनो बघताय मच्छीची ढोल, काटा आहे रे, भीती वाटते रे. मित्रांनो बघताय समोर मोठा काहीतरी मासा जालात आलाय, बहुतेक जिताडच असेल. असा नसतं आला की लगेच घ्यायला पाहिजे, नाही तर फाडील नाही जाल.
आला एक तो आहे काय खरं, तो असला भेटला आहे.
ए खडी घे ना खडी. ए सौरभ खडी घे सौरभ. सौरभ सौरभ खालची खडी घे. ए सौरभ
आणि मित्रांनो बघताय सागर दादा
ए वरती घे वरती घे.
ढकल थोडं.
अरे अरे खाल्ला खाल्ला वडा.
दादा दादा दादा.
अरे खाल्ला खडी वड.
आई इथं फाटला तो, एवढे नरम झाले ते.
अरे खडी आहे जयू हा.
आणि मित्रांनो त्याच्यात पण बघताय ते बघा क्वालिटी एकदम.
पुढे जाईल तो.
सौरभ तडाक.
नरम झाले, फाटला तो लगेच.
आणि मित्रांनो बघताय कसली साईज आहे एकदम जबरदस्त.
अजून एक आहे बघ. ए पोतल्या. ए पोटली कुठं आहे? ए पोटली आण.
अक्षय
बाबू आगे बाबू.
थांब थांब, त्या जिताडा आहे काय मोठा.
ए थांब रे.
आणि सिल्वर बघा, सिल्वरची साईज बघा
बाबू हे काढा, माझा फोटो काढा.
तिकडे चला तिकडे चला पुढे चला.
मित्रांनो बघताय कसल्या साईजचा जिताडा आहे बघा, एकदम जबरदस्त.
हे पटकन काढायचा. ओमे वर आहेस ना तू?
अरे नंतर काढू त्याला सांगले ना
सौरभ
नाही ए टाक टाक.
लाईन घेऊन.
काम 25 केलात. आणि मित्रांनो समोर बघताय जाम मोठा जिताडा भेटलाय, पक्का मोठा आहे बघा. किती जण आणतात बघा, 12च मोठा जिताडा आहे. किती जण आणतात बघा पकडून त्याला. आणि अख्ख्यात भेटला एवढा मोठा, पक्का मोठा जिताडा आहे. मित्रांनो समोर बघताय जिताडा किती जण आहे बघा. 1 2 3 4 5 6 7, 7 लोक आणलाय तो खेचत. पक्का मोठा जिताडा आहे बघा, जबरदस्त. असला काम 25 आहे बघा. कसला जिताडा आहे बघा मित्रांनो, बघताय तुम्ही. 1 2 3 4 5 6 जण आणले खेचत.
क्वालिटी बघा, साईज बघा कसली आहे मित्रांनो, बघताय तुम्ही,
हात नको सोडू, हात नको सोडू अजिबात.
कडक एकदम. काय नाही काय नाही काय नाही, आता काय नाही, जबरदस्त एकदम. कसली साईज आहे बघा मित्रांनो. हा बघा हात बघा किती मोठा दिसतो, साईज बघा कसली आहे, जबरदस्त एकदम.
मोठी आहे मला तुला.
आणि मित्रांनो समोर बघता आणखीन एक काहीतरी भेटलंय बघा, मोठा आहे बघा. मित्रांनो बघताय आणखीन एक भेटलाय सिल्वर बघा, साईज बघा कसली आहे सिल्वरची, जबरदस्त एकदम. अरे एक मिनिट, कडक साईजचा भेटला बघा एकदम.
जाऊ द्याला असं.
धर याला.
कसली सिल्वरची साईज आहे बघा मित्रांनो, बघताय जबरदस्त एकदम.
धरू कसा?
बाबू हे घे, बाबू धर, बाबू धर, मी आणते तुला दोन अजून जिताड आणते घे.
अरे पण तो धरू कसा?
तो कर धर.
दादा इकडे बघ जरा, दादा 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 इकडे. आणि मित्रांनो तिकडे समोर बघताय आणखीन एक भेटलाय, जाऊ तिकडे फक्त. मित्रांनो बघताय आणखीन एक मोठा भेटलाय, अख्ख्यात भेटतात बघा, जवळपास 20-22 किलोचे सिल्वर अख्ख्यात भेटतात. मित्रांनो आणखीन एक काहीतरी आहे समोर बघताय तिथे.
आई काय पण अरे गांधल्या का नाही धावल्या खेचा द्या का. ए सौरभ
दमलं बापाची गांड मार.
अरे इकडं नाही आला रे अजून, तिथंच आहे हो. अरे गेला रे, गेला गेला.
हा हा मित्रांनो बघताय कसला आहे बघा मोठाच्या मोठा.
ए अक्षय तिथंच आहे.
ए तू ए खडी कुवाडी खडी वडिया.
अरे सौरभ, ते पकडतील. अरे सौरभ,
ए रे उडी घ्या.
ए रुई आहे.
ए आण पटकन. टाक याच्यात टाक, तो बारका आहे.
मित्रांनो रुईची साईज बघा एकदम जबरदस्त.
ए याच्यात टाक, याच्यात टाक सौरभ, मोठा आहे.
कसली साईजची रुई आहे बघा,
टाक याच्यात, टाक याच्यात, टाक याच्यात.
जबरदस्त साईजची रुई आहे बघा.
तुला गाण माहिती अण्णा.
दे इथं दे.
कसली रुई आहे बघा मित्रांनो, बघताय जबरदस्त साईजची रुई आहे बघा.
वरती जाऊन दे, वरती जाऊन दे. ए आलो चल.
एक मिनिट, कसली रुई आहे बघा मित्रांनो.
साईराम.
25.
सर किती हा?
हा हा आठवा.
हा किती हा? आठवा सिल्वर, जबरदस्त साईज एकदम.